सिंगल मदर होणं खरंच सोपं नाही. लग्नानंतर दुर्दैवाने जोडीदार गमावल्याने किंवा घटस्फोटामुळे वेगळं राहत असताना मुलांना सांभाळणं हे खरोखरच मोठं आव्हान असतं. वास्तविक मुलांचं उत्तम पालनपोषण, त्यांची योग्य वाढ होण्यासाठी आईवडिलांचं दोघांचं एकत्र राहणं हे खूप आवश्यक असतं. पण परिस्थितीच अशी निर्माण झाली की सिंगल मदर अर्थात एकट्याने मुलांना वाढवणं हे करावंच लागतं आणि जे अजिबात सोपं नाही. डोळ्यामधले अश्रू थोपवून, दुःखाला बाजूला सारून मुलांची शाळेची तयारी करायची, डबे भरायचे, त्यांना शाळेत सोडायचं, लाईटची, फोनची बिलं भरायची आणि हे सारं करताना चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवायचं. हे कसं करू शकते ती एकटी? कारण तिचं मुलांवर असणारं प्रेम तिला ही ताकद देतं. पण बऱ्याच लोकांना हे समजू शकत नाही. तिच्या आयुष्यात काही दिवस असे येतात की ती खूप थकून जाते, मानसिक, शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या देखील. कधीकधी तर तिला असं वाटतं की या जगात जगणं कठीण आहे, कसा निभाव लागणार माझा इथे. पण तरीही तरीही पुन्हा निश्चय करून ती स्वतःसाठी उभी राहते. स्वतःला अक्षरशः पुढे पुढे ढकलत राहते. जाणवणारा थकवा, मनात येणाऱ्या शंका, सतावणारा ताण या सगळ्यातनं ती मार्ग काढत जाते. कारण तिच्या चिमुकल्याचे छोटेसे डोळे तिच्याकडे पाहत असतात, त्याचं मन तिच्यावरती अवलंबून असतं. सिंगल मदर होणं खरं म्हणजे दुप्पट काम असतं, दुप्पट ताण असतो, दुप्पट काळजी असते. पण तरीही दुप्पट वेळा मूल तिच्या कुशीत येऊन तिला मिठी मारतं, दुप्पट वेळा त्याच्याकडनं तिला प्रेम मिळतं आणि त्या बाळाविषयी तिला दुप्पट अभिमान वाटतो. आणि मला वाटतं की हीच तिची ताकद असते. ती दोन जणांचं काम करते, कर्तव्य पूर्ण करते आणि परत एकदा एनर्जी मिळवते. अशी कोणतीच गोष्ट नसते जी तिला एकटीला करावी लागत नाही. मुलं आजारी पडतात तेव्हा ती जणू काही नर्स बनते. ती मुलांसाठी जेवण बनवताना ती खरं म्हणजे एक स्वयंपाकीण बनते. ती कधीकधी त्यांचा होमवर्क घेताना टीचरही बनते, कधी त्यांना मोटिवेशन देणारी मोटिवेटर बनते, तर कधी ती वस्तू पुरवणारी प्रोव्हायडरही बनते, समुपदेशक बनते, कधी त्यांना सांभाळते, कधी त्यांना वाचवते. सगळ्या भूमिका ती अत्यंत समर्थपणे पार पाडते. मुलांसाठी तिच्या कुशी एवढी सुरक्षित जागा कुठलीच नसते आणि ती मुलांची सुपर हिरो आणि सुपर हिरोईन पण असते. ती इतक्या कठीण प्रसंगांना सामोरं जाते, पण कोणी तिचं कौतुक करायला नसतं आणि तरीही ती अविरतपणे, अव्याहतपणे काम करत राहते.
रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर तिचे डोळे भरून येतात अश्रूंनी. शांतपणे ती रडत असते. पैशाची चणचण तिला सतावत असते. आपण मुलांसाठी पुरेसं नाही करू शकत याचा खेद तिच्या मनाला वाटत असतो. दमली असशील, झोप आता, नको ग इतका विचार करूस, असं मायेनं तिच्या डोक्यावरून हात फिरवणारं मात्र कोणीच नसतं. पण तरीही या सिंगल मदरने स्वतःला हे सांगायला हवं, तू खूप करते आहेस, जेवढी गरज नाही आहे त्याच्यापेक्षाही जास्त करतेस, तू आश्चर्य वाटावं इतकं चांगलं काम करतेस. आणि एकदा एक दिवस असा नक्की येईल जेव्हा तुझी मुलं मोठी येतील, मोठी झाल्यानंतर ती मागे वळून पाहतील आणि त्यांना जाणवेल की आपल्या आईने आपल्यासाठी केवढं काही केलेलं आहे. आणि त्यांना हेही लक्षात येईल की आई तुझ्या एवढं खंबीर, तुझ्या एवढी खंबीर स्त्री आम्ही या जगात कुठेही पाहिलेलं नाही. खरं सांगू का, सिंगल मदर, तुझ्या डोक्यावरती एक अभिमानाचा मुकुट असायला हवा, कारण तूच प्रेम आहेस, तूच शक्ती आहेस, तूच तुझ्या घराचा कणा आहेस. सिंगल मदर जरी असलीस ना तरी या प्रवासात तू एकटी नाहीस गं, तुझी मुलंही तुझ्यासोबत आहेत हे विसरू नकोस. धन्यवाद.